शहादा तालुक्यातील कोटली येथून रात्रीतून 7 शेळ्या स्कार्पिओ गाडीतून लंपास. शहादा तालुक्यातील कोटली हे गाव अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावरील असलेल्या मुख्य रस्त्यावरील गाव आहे. या गावात गेल्या 3 महिन्यापासून गाय, बैल, शेळ्या चोरणाऱ्या टोळीने धुमाकूळ घातला आहे. गावातून सतत होणाऱ्या चोऱ्यांमुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्याचप्रमाणे दिनांक 27 फेब्रुवारीच्या रात्री कोटली येथील प्रताप शिरसाट यांच्या 4 शेळ्या, लखन जगत शिरसाट यांच्या 2 शेळ्या व रामदास खंडू गवळे यांची 1 शेळी अशा जवळपास 7 शेळ्या अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याने गावात शेळी पालकांचे मोठे नुकसान झाले आहे. गावात प्रचंड भीतीचे वातावरण पसरले आहे. चोरट्यांची कुजबूज लक्षात आल्यानंतर ग्रामस्थ जागे झाले. ग्रामस्थांना चोरीची घटना लक्षात आल्याने चोरट्यांना समजल्यावर चोरट्यांनी तिथून पळ काढला. चोरट्यांच्या 4 चाकीचा कोटली येथील अनेक तरुणांनी अनरतबारीपर्यंत पाठलाग केला, मात्र चोरटे पसार होण्यात यशस्वी झाले. प्रथमदर्शीच्या सांगण्याप्रमाणे चोरटे स्कार्पिओ गाडीने आल्याचे सांगितले, मात्र रात्रीच्या अंधारात ते पसार होण्यात यशस्वी झाले. घटनेनंतर दुसऱ्या दिवशी सकाळी शेळी मालकांनी सारंगखेडा पोलीस स्टेशन गाठले. घटनेची माहिती पोलिसांना दिली. सारंगखेडा पोलीस स्टेशन हद्दीत घरफोडी, मोटरसायकल चोरी, मोबाईल चोरी, त्याचबरोबर शेती साहित्याची तसेच टेंबे आणि वडाळी येथील मोठ्या चोरीच्या घटना लागोपाठ घडत असल्याने कार्यक्षेत्रातील पोलीस प्रशासनाकडून एकही चोरीचा गुन्हा उघडकीस न आल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र स्वरूपाची नाराजी व्यक्त होत आहे. पोलिसांचे कोणतेही नियंत्रण नाही व कोणतीही ठोस उपाययोजना पोलिसांकडून केल्या जात नसल्याने सारंगखेडा पोलीस स्टेशन हद्दीत वारंवार छोट्या मोठ्या चोऱ्यांच्या प्रमाणात वाढ झाली आहे. चोरांचे धाडस वाढल्याने गावकऱ्यांमध्ये पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे. गावात गेल्या 3 महिन्यापासून गाय, बैल त्याचबरोबर शेळी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने पोलिसांनी चोरट्यांचा बंदोबस्त करून प्रभावी उपाययोजना कराव्यात. या अगोदर गावात एकटी महिला घरात असताना धाडसी घरफोडी देखील झाली आहे. या सर्व घटना पाहता चोरट्यांचा तत्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरत आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.
कोटली ते भो आमच्या त्या दोन बकऱ्या आणि दोन बोकड्या घ्या ते काढे खाट टाकीन झोपेल होतात.
वर गल्लीमध्ये.
वर गल्लीमा लाईट न उदाय होतं ते ते त्याशी काय मोनी टाकीन काय नाही ते सुधर नाही येऊ दिदी ते धाकली पातळी को काय नाही तर मला जागून येते मी अशी समजा ते बकरी सुटणे ते अशी म्हणीस मी बाहेर निघलो ते एकदम मला बट मोके दा काय ना ते म्हणा जीव दडबड करी उठणार ते मी जोर मारायची पण ते गाडीवाला तर जो कंबानकडे उभा होता तो मी हाराय मारी तो त्या गाडीवाला पाटकला आणि पैना पै घ्या त्या गाडीना पाटका लाया.
लाईट उजेड चालू आहे. गाडीना फाटका.
कुठे निघाले ते? शहादाकडे का इकडे शिरपूरकडे?
शिरपूरकडे गई ते खूप गोल पासून फिरणी ते ही बा कशी शादाकडे गई MP पासून गाडी होती.
ओके. बरोबर. बरोबर. पाठलाग केला ना गाडीच्या?
मग
नाही तरी बी तारा बसला नाही.
नाही काय नाही ना.
ओके.
आंध्रात बारीपर्यंत घ्या आई बाग बामखेडापर्यंत घ्या ते एक पटपट ही बाकी एक पटपट ही आता या बामखेडापर्यंत अशी होई ना ती.
चालेल.
माझे पण दोन बकऱ्या घेऊन गेले ते.
रात्री म्हणजे आम्हाला जागाच नाही होता, लहान लहान पिल्ल आहे त्या.
बरोबर.
हा, 1-1:30 वाजता, 1:30 वाजलेला होता, ते सोडून घेऊन गेले ते.
हं. तुम्हाला जागत नाही का मग रात्री?
नाही, जागाच नव्हतं.
बरोबर.
आम्हाला माहित नाही, त्यांनी सांगितलं ना तेव्हा आम्हाला कळलं की तर बुवा ना तुमची पण गेली दोन असं.
बरोबर.
मग एक तिकडे होती, एक इकडे होती, गाभण होते दोन.
बरं. इकडे होती का?
हा, इथं एक होती, एक ते तिथं होती.
हं. हां हां.
ते बघा, डाव सोडलेलं आहे, कापलेलं आहे.
ते तिथं, हां हां हां, बरोबर बरोबर बरोबर.